तो आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे SK Creation. तर मित्रांनो आपला जो व्हिडिओ आहे तो आपण अलाइट मोशन ॲपवर एडिट केलेला, एकदम भारी एडिटिंग झालेलाच आहे. व्हिडिओ तुम्हाला पुढे बघा मिळणारच आहे. त्यासाठी व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सोबत या व्हिडिओ ह्या व्हिडिओमध्ये आपण जे मटेरियल वापरलेलं आहे ते सर्व मटेरियल आपल्या वेबसाईटवरती मिळणार आहे. वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, एक वेळ जाऊन नक्की बघा. जर मित्रांनो तुम्हाला आपले मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर त्यामध्ये आपण एक व्हिडिओ बनवला आहे, व्हिडिओची जी लिंक आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चला आता मित्रांनो जरा वेळ घालवता आपण आपल्या व्हिडिओचा डेमो बघूया आणि एडिटिंग कसं करायचं हे मोबाईलच्या स्क्रीन जाऊन शिकूया.
aata tuzya mag mag firav, सारं काही तुझ्या संग जगावाने तुझ्या बिना मराव, तुझ्यामध्ये गुंतल्या रे माझ्या साऱ्या साथ दे रे हीच मनोकामना.
You're a superhero.
मित्रांनो आपण जे आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलेलो आहोत, आल्याच्या नंतर इथून तुम्हाला काय करायचं, आपलं जे अलाइट मोशन ॲप आहे तो ओपन करून घ्यायचं. तुम्हाला जे काहीसं अशा प्रकारे दिसणार आहे. मी मित्रांनो तुम्हाला शेक इफेक्ट आणि आपले जे बिटमार्क सॉन्ग दिलेले आहेत ती तुम्ही इथं ॲड करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण जे इथे बिटमार्क सॉन्ग इथं ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला मित्रांनो जे इथे काहीसं अशा प्रकारे दिसणार आहे. त्यानंतर तुम्हाला पूर्णपणे सुरुवातीला यायचं आहे, प्लस ती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्यानंतर तुमचं जे काही फोटो असतील तिथे फोटो ॲड करून घ्यायचे आहे. जर समजा मी हा फोटो ॲड करून घेतला, ही जी लेअर पुढच्या बीट पण वाढवून घ्यायची आहे आणि ते मित्रांनो ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जाऊन ह्याचा ब्राईटनेस पूर्णपणे मित्रांनो कमी ठेवायचा आहे, एक वीस ते अठरा या दरम्यान ठेवून इथं ओकेवरती क्लिक करून थोडंसं बॅक यायचं आहे. परत प्लस इथे क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे आणि इथून एक एक करून सर्व फोटो जे आहेत व्यवस्थित ॲड करायचे आहेत. ॲड करून घेतल्याच्या नंतर वरती तीन डॉट दिसत आहेत, तीन डॉटवरती क्लिक करून इथं फिल कॉम्पोजिशन एरिया करायचा आहे. किंवा जर तुम्ही जसं मी तुम्हाला शेक इफेक्टमध्ये दिलेलं आहे तसं जरी केलं तरी चालेल. त्यात तुम्हाला इथं बॅक यायचं आहे. इथं आपलं शेक इफेक्ट ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून घेतल्याच्या नंतर ग्रुप अँड मास्क वन आणि त्याच्याखाली एक फोटो दिलेला आहे. ह्या दोन्ही पण लेअर असं डाव्या साईडला सिलेक्ट करून घ्यायचे आहेत. परत ते लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून कॉपी लेअर करून घ्यायचे आहे. बघू शकता अशा इथे कॉपी लेअर करून घेतल्याच्या नंतर थोडंसं परत बॅक यायचं आणि आपल्या बिटमार्क सॉन्गमध्ये यायचं आहे. बिटमार्क सॉन्गमध्ये आल्याच्या नंतर पुढच्या बीटजवळ जायचं आहे. मी दोन पॉईंट बारा सेकंद जवळून परत लेअरवरती क्लिक करून पेस्ट लेअर करून घ्यायची आहे. मी मित्रांनो आपला फोटो जो आहे तो अशा प्रकारे ऑलरेडी ते येऊन जाईल. तर हा पण पेस्ट केलेलाच आहे. इथं पुढच्या बीट जायचं आहे, परत अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो जे आहे इथे इफेक्ट व्यवस्थित आहे पेस्ट करून घ्या. जो पण आपला खालचे ग्रुप आहेत मित्रांनो तिथपर्यंत हा जो इफेक्ट आहे आणि तो पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पेस्ट करून घेतल्याच्या नंतर करेक्ट तुम्हाला तेरा पॉईंट अठ्ठावीस सेकंदामध्ये पेस्ट करून घ्यायचं आहे. पेस्ट करून घेतल्याच्या नंतर तर याचा एक्स्ट्रा पार्ट आपण जो पेस्ट केला आहे तो इथे डिलीट करून घ्यायचा आहे. बघू शकता करेक्ट तुम्हाला मित्रांनो जे तेरा पॉईंट अठ्ठावीस सेकंदापर्यंत आपले इफेक्ट जे आहे आणि फोटो लेअर जे आहे इथे पेस्ट करून घ्यायचे आहे. तर हे आपण ग्रुप अँड मास्कमध्ये क्लिक करायचं आहे. पुढच्या बीज जाऊन इथे मित्रांनो टायमरचा एक ऑप्शन आहे स्पीडचा, त्यावर तुम्हाला क्लिक करून ही स्पीड अशा वेळी वाढवून घ्यायची आहे. मी आपला फोटो जो आहे तो अशा प्रकारे मोठा होऊन जाईल. तर अशा वेळी परत मोठा करून घेतल्याच्या नंतर परत आणि कुठं कमी पडला बघायचं तर ते यायचं परत ते स्पीडवरती क्लिक करून अशा वेळी आपला फोटो जो आहे ते ग्रुप अँड मास्क करून वाढवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे झाल्याच्या नंतर परत आपल्याला यायचं आहे दोन नंबरच्या फोटोजवळ. दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशनमध्ये जायचं आहे. सर्व कलर अँड फिलमध्ये जाऊन तुमचा जो पुढचा जो काय फोटो असेल तो फोटो ॲड करून घ्यायचा आहे. ग्रुप अँड मास्कमध्ये क्लिक करून ते एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. परत परत फोटोवरती क्लिक करून फिल सॉरी कलर अँड फिलमध्ये जायचं आहे आणि तोच फोटो इथं आपण ॲड करून अशा प्रकारे घ्यायचा आहे. त्यानंतर मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन इथं थोडंसं लहान करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जसं पाहिजे मित्रांनो तशा प्रकारे तुम्ही इथं सेट करून थोडंसं बॅक घ्यायचं आहे. मी आपला फोटो जो आहे तो मित्रांनो अशा प्रकारे दिसून जाईल, बघू शकता. त्यानंतर परत तुम्हाला खालच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे फिल कॉम्पोजिशनमध्ये जाऊन इथून परत पुढचा फोटो ॲड करायचा आहे. अशा प्रकारे ॲड करून घेतल्याच्या नंतर परत ग्रुप अँड मास्कमध्ये जायचं आहे आणि इथून परत तोच फोटो जो आहे इथून ॲड करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा वेळी ॲड करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला थोडंसं बॅक यायचं आहे. मी आपले फोटो जे आहेत ते अशा प्रकारे ॲड होऊन जातील. त्यानंतर तुम्हाला करेक्ट यायचं आहे तेरा पॉईंट अठ्ठावीस सेकंदजवळ यायचं आहे. प्लस ते क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे आणि इथून एक एक करून सर्व फोटो जे आहेत अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे आहे. ॲड करून घेतल्याच्या नंतर तर बघू शकता आणि एकानुसार कोणताही मी फोटो ॲड करून घेतो. मी आपले फोटो जे आहेत ते व्यवस्थित ॲड होऊन जातात. लास्ट आपण फोटो मी जो आहे तो ज्यामध्ये सिम्पली हा जो फोटो ॲड करून घेतल्याच्या नंतर तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचा आहे. त्यानंतर करेक्ट यायचं तुम्हाला तेरा पॉईंट अठ्ठावीस सेकंदजवळ प्लस क्लिक करून ते मीडियामध्ये जायचं आहे. दोन सेकंदात तुम्हाला एक व्हिडिओ दिला तो व्हिडिओ ॲड करून करून त्यानंतर तुम्हाला ब्लेंडिंग आणि ऑपॅसिटीमध्ये जायचं आहे. तर स्क्रीन लाईटवरती क्लिक करून या स्क्रीन करून घ्यायचं आणि थोडंसं बॅक यायचं आहे. परत या लेअरवरती क्लिक करून ते लेअर जी कॉपी करायची आहे परत आणि पुढच्या बीटवर जाऊन अशा प्रकारे जे पेस्ट करून घ्यायचं आहे. अशा पेस्ट करून घेतल्याच्या नंतर खाली तुम्हाला यायचं पूर्णपणे ग्रुप वन हा जो तुम्हाला ग्रुप दिसत आहे त्यात तुम्हाला क्लिक करून हा जो ग्रुप आहे हा तुम्हाला पूर्ण टॉपला आणायचा आहे. मी तुम्हाला जे खायचं अशा प्रकारे दिसणार आहे. आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये एक शेप ॲड करण्यासाठी परत इथे ग्रुपवरती क्लिक करायचं आहे. आणि शेप मित्रांनो हाईड झालेला आहे बघू आत, त्या ग्रुप अँड मास्कमध्ये जाऊन आत जाऊन मित्रांनो हा शेप जो आहे इथून अनेबल करून घ्यायचा आहे. बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ जो दिसणार आहे. त्यानंतर बनवून स्वतःला प्लस ती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. इथून तुमचा जो काही लोगो असेल तो लोगो इथं ॲड करून घ्यायचा. ॲड करून घेतल्याच्या नंतर मूव अँड ट्रान्सफॉर्ममध्ये जाऊन थोडासा अशा वेळी लहान करून घ्यायचा आणि जिथं तुम्हाला सेट करायचं आहे मित्रांनो तिथं तुम्ही अशा वेळी सेट करून थोडंसं बॅक यायचं आहे. परत थोडंसं बॅक आल्याच्या नंतर सेटिंगचा एक शेअरचा आयकॉन दिसत आहे त्यात तुम्हाला क्लिक करून इथं तुमचा जो काही व्हिडिओ असेल तिथे एक्सपोर्टिंग करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर प्रत्येक व्हिडिओ लाईक करून लगेच चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.